अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
आणि राजू शेट्टी यांची, तर शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीला आघाडीमुळे मी घाबरलोय, तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी राजांनी की कोणी इतर कोणी टिंगल केली असती तर ते खपून घेतले नसतं.
बरं, काय काय विचारायचं सांग. हां हां, बोला बोला. हां हां हां.
काय सांगाल?
आता शरद पवार साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलो, यात टिंगल
काय बोलले?
आता शेअर करो.
कशी काय? फार मोठी शक्ती उभी राहते महाराष्ट्रामध्ये
हां.
आणि शक्ती असल्याशिवाय लोक एकत्र
आवाज.
असं
येत नाहीत. जशी आमची महाविकास आघाडी आहे, तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टी, C P I, C P I M.
काँग्रेसचे उमेदवार जे आहेत.
हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा म्हणजे मोदींचा पराभव आम्ही करू शकतो.
बरं.
जेव्हा अनेक लोक एकत्र येतात, आघाडी होते, तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते. आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती, राजकारणातली धुरंधर व्यक्ती, त्या नव्या शक्तीची दखल घेऊन एक मत व्यक्त करते, त्याला मी टिंगल मानत नाही. कारण शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते आहेत.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडीमध्ये केसकरांविरोधात अमोल कोल्हेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं, ऐकून घ्या ना, पण त्याच्या पुढे नाही नाही राजन तेली
जाऊ द्या, तिकडे किती पण विचारता, सोडून द्यावं, तिकडनं बोला.
साहेब, मालेगावला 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 उबाठा गटाने जागा
राज नाही नाही एक मिनिट राज ओ सर
मला जो विषय
दिली. एक मिनिट.
एक एक नाही राजन तेली राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यास उत्सुक आहे, काय सांगाल?
माहीत नाही तो मी बोलणार नाही. मला जो विषय माहीत असं कोणी सांगितलं चर्चेला
चर्चा चालू आहे अशी.
हा सर, बोला.
सोडून द्या.
मालेगावचा दौरा सुरू झाला आहे.
सर सर आप आज मालेगाव आए, आपका क्या प्रायोजन था मालेगाव आने का और आगे का क्या आपका ये रहेगा पार्टी मजबूत करने के लिए?
हो, येतो.
अरे मैं
आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव में।
बात ऐसी है कि मालेगांव में पहली बार मैं नहीं आया हूँ. मालेगांव में हमारे पार्टी के उपनेता
काँग्रेसची मतं मिळाली पाहिजे.
अद्वय यानी आबा हिरे जी चुनाव लड़ने वाले हैं. मैं कल धुलिया में था, अभी जलगांव जाऊंगा, नासिक में था. पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है कि जहां ज़्यादा से ज़्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर चुन के आने में हमें तकलीफ नहीं दिखी. पूरा जो माहौल है उत्तर महाराष्ट्र वो महाविकास आघाड़ी के साथ दिख रहा है, उसमें मालेगांव भी. इस बार मालेगांव के आमदार जो है वो हमारे आबा हिरे होंगे. आप देखिए, शिवसेना के आमदार होंगे, महाविकास आघाड़ी के आमदार होंगे.
तो अगर हमारा हम यहाँ चुनाव लड़ते हैं, लड़ने वाले हैं, तो हम यहाँ हमारा आना जाना रहेगा और दो महीना बाद में तो उनको ही देखना है सब यहाँ.
सर, अभी अभी जो हालात, एक मिनट सर,
म्हणजे उबाठा गटाकडून बंडू काकाचा विषय संपला का?
मला माहित नाही तुम्ही काय म्हणताय, बोलिए.
हिंदी हिंदी पूरा कर लें.
हाँ,
अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे मुल्क में बनाए जा रहे हैं, जानबूझ के दंगा हो जाए, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना, किसी साधु के तरह से।
देखिए, दंगा देश भर में दंगे करना, जहां चुनाव है उससे पहले दंगे करना, यही एक कुछ लोगों की एक स्ट्रैटेजी रही. हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है, लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए. आप पाँच साल विकास करिए, लोगों के काम करिए, देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर मत वोट मांगिए. लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना, जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में, वो खतरे में, वो खतरे में, हिंदू खतरे में. अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी, तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है? इसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट, आप नकली हिंदुओं के नेता हो. तो आपके राज में अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे दीजिए, हम देख लेंगे क्या करना है. बोला, आपला काय प्रश्न आहे?
मालेगावला बंडू काकाचा विषय संपला का उबाठा गटात
म्हणजे काय असतं?
साहेब, इच्छुक उमेदवारांमध्ये बंडू काकांनी देखील आपलं रणशिंग फुकलेले आहे.
उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांमध्ये दोन होते, बंडू काका, अद्वय
कुठे आमच्याकडे काय त्यांनी उमेदवारी, म्हणजे ते कुठल्या पक्षात आहेत बंडू काका?
मालेगावला. तुम्हाला दिल्लीला भेटले, तुम्हीच त्यांना
मला नाही भेटले.
सर, बंडू काका बच्चाव तुम्हाला
बंडू काकाने तुम्हाला दिल्लीला
तो कोणाला भेटले?
हो,
हा,
भेटले, तुम्ही त्यांना
दिल्लीला दिल्लीला
मला
सक्रिय होण्याचे
साहेब,
भेटले आणि सक्रिय
सांगितले,
आता सुद्धा त्यांचा मुलगा आपल्याला येऊन भेटला, सगळं
झाले ते.
हा, त्यांचे चिरंजीव मला आता
दाखवलं.
हो हो.
त्यांचे चिरंजीव मला भेटले, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते होते, त्यांनी माझ्यावर फोटो काढले, त्यांचा एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचे फोटो दाखवले. पुढे का?
उमेदवारीबद्दल बोलतो.
पण त्यांनी उमेदवारी मागितली आहे का?
हो, ते बोलले आम्हाला.
कोणत्या पक्षात आहेत ते आता?
दिल्ली दिल्लीवर आल्यानंतर उमेदवारीसाठी बोलले होते.
ते आता ते कोणत्या पक्षात आहेत तुम्हाला माहिती आहे का? मला माहिती नाही की शिवसेनेत आहेत का आणि असले तर कोणत्या शिवसेनेमध्ये आहेत.
त्यांनी आपली भेट घेतल्यानंतर असं सांगितलं होतं पत्रकार परिषदेतून, आपले फोटो देखील त्यांनी सांगितले होते, मी उबाठामध्ये होतो, बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहणार होतो.
मला ते तुम्ही जे म्हणताय ते मला ते ही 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 जी पत्रकार परिषद तुम्ही बोलवली ती या एका व्यक्तीसाठी बोलवली नाही आहे. नंबर एक, ते बंडू काका बच्छाव दिल्लीमध्ये आले होते अचानक अचानक आले. ते म्हणाले मी बंडू काका बच्छाव, मी मालेगावातून आलो आणि मी इच्छुक.
त्यांचं म्हणणे आम्हाला बोलवण्यात आलं.
अजिबात नाही.
साहेब, संभाजीनगर दोनदा मालेगावचे मुख्यमंत्री यांचा दौरा.
दिल्लीमध्ये कशाला कोण बोलवेल? अहो, दिल्लीमध्ये आमची तिकीटं फायनल होत नाहीत. आमचे पक्षप्रमुख हे मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात, सगळा महाराष्ट्र मातोश्रीकडे जातो.
साहेब, संभाजीनगर जालन्यामध्ये
दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या पार्टीची तिकीटं कन्फर्म होत नाही, दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकीटं कन्फर्म.
दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकडे करतात, कारण त्यांचे बॉसेस दिल्लीमध्ये आहेत, आमची नाही. आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईला आहे, त्यामुळे आमचा संपूर्ण काम पक्षाचं मुंबईतून चालतं.
सर, एन आई ए से आज रेड हो गई।
आरक्षणात साहेब साहेब आरक्षणात पन्नास टक्केची जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले.
जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रातला, तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्या वर त्यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे. आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज, या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहेत. हां, तुलाही देतो, तुलाही देतो, तुलाही देतो, त्यांच्या हातात काही नाही. हा विषय नरेंद्र मोदींच्याच हातामध्ये आहे, केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे, पार्लमेंटच्या हातात आहे. त्याच्यामुळे या विषयावर चर्चा दिल्लीमध्येच होईल आणि आम्ही सगळ्या भूमिकेच्या आहोत. जे राहुल गांधींनी सांगितलं, जे परवा माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की आरक्षणाची मर्यादा वाढवून हा विषय संपवायला.